सगळ्यात जास्त कुणबी दिसत आहे याच्यात. सगळ्यात जास्त कुणबी दिसत आहे.
आम्हाला ओबीसींना आमच्या आरक्षणाचा बचाव करायचा आहे. आम्ही ओबीसी संख्येने लाखोंच्या संख्येत आहोत आणि आमच्या आरक्षणाचा बचाव केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही, हेच आजच्या दिवशी मी सांगू इच्छिते. जय ओबीसी. ओबीसींच्या आरक्षणाचा बचाव करताना मराठा समाजावर अन्याय व्हावा असं मुळीच वाटत नाही, त्यांचाही विचार केला जावा, परंतु आमच्या ओबीसीच्या तोंडाचा घास मराठ्यांनी हिसकू नये एवढीच आग्रहाची विनंती आहे.
या महासभेच्या निमित्ताने संपूर्ण Maharashtra त, आमच्या जिल्ह्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात ओबीसीमध्ये जागृती व्हावी हा आमचा मुख्य उद्देश होता आणि ती करण्यात आम्ही यशस्वी झालेलो आहोत. आमचं मत एवढंच आहे की ओबीसीना जे 27% आरक्षण आहे ते त्यांच्या प्रमाणात तसंही 50% आहे. Maharashtra त जेव्हा मराठा मोर्चा निघाले त्या मराठा मोर्चा यशस्वी करण्याकरिता मोठ्या प्रमाणात आम्ही सहभाग घेतला. मराठ्यांच्या आरक्षणाला आमचं नेहमीच समर्थन आहे. फक्त मराठ्यांचं आरक्षण हे ओबीसी मधून देण्यात येऊ नये, कारण ओबीसींना आधीच तुटपुंज जे आरक्षण आहे त्यात जर इतर कोणत्या जाती समाविष्ट केल्या तर जे ओबीसी आहे त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होईल. म्हणून आमची एवढीच म्हणणं आहे की ओबीसीतून इतर कोणत्याही जाती सहभागी करू नये आणि मराठ्यांना त्यांचं वेगळं आरक्षण द्यावं, याकरिता आमचा हा लढा आहे.